नमस्कार. वन महोत्सव दिवस तिसरा. 7 दिवस या टेकडीवर वन महोत्सवानिमित्त वृक्षारोपण करण्यात येत आहे. नमस्कार. आज या ठिकाणी हे रान बदामचं झाड आहे, 5 फूट उंचीचं. ह्या झाडाचं बीजारोपण या कुंडीमध्ये केल्यानंतर ही कुंडी जमिनीवर ठेवलेली होती, काळ्या मातीवरती. आणि बघा, एक वर्षामध्ये या झाडाची उंची बघा किती झालेली आहे. आणि हे आहे याचं सोटमूळ. तर या सोटमुळाची खासियत अशी आहे, जर सोटमूळ जर आतमध्ये खोलवर गेलं तर झाड कोलमडत नाही वाऱ्या उधाणामध्ये. आणि बॅगमध्ये जर आपण झाडं तयार केली त्याची मुळं कॉईल होतात, तर ती मुळं कॉईल होऊ नये म्हणून बॅगेला किंवा कुंडीला खालून छिद्र केली आणि ती काळ्या मातीवर, भुसभुशीत मातीवर जर त्या कुंड्या किंवा त्या बॅग ठेवल्या तर त्याच्या सोटमुळा जमिनीत घुसतात आणि त्या मग नंतर उकरून आपल्याला काढता येतात. ही नंतर आम्ही उकरून काढून घेतली ही कुंडी. तर आपण जर अशा प्रकारची झाडं ह्या अशा उंच डोंगरावर जर टाकली तर ती झाडं आपसुकच मोठी व्हायला लागतात आणि कुठल्याही मोसमाला सोसण्याची ताकद या झाडांमध्ये राहते. तर या सोटमुळांसाठी आपण हा प्रयोग एक वेळ आपल्या अंगणात करून पाहायचा. एका वर्षामध्ये चांगली याला वाढ व्हायला लागते. नंतर ही कुंडी तोडून टाकायची, काढून घ्यायची कट करून. तर आज आपण या झाडाचं या ठिकाणी या लेकुरवाडी टेकडी, गाव घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी वनमहोत्सवाचा आज हा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसाच्या सुरुवातीलाच आपण याचं रोपण या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. अशा पद्धतीने मी माझ्या अंगणातच दरवर्षी शेकडो देशी वृक्षांची नर्सरी तयार करत असतो आणि या नर्सरीमध्ये विविध प्रजातींची देशी बालतरू तयार करण्यात येतात. आणि पावसाळा सुरू झाला की या टेकडीवरती या वृक्षांचं रोपण करण्यात येते. या ठिकाणी यांना कुठल्याही प्रकारची क्षती पोहोचत नाही आणि अशी झाडं या ठिकाणी लावण्यात येतात की जी कमी पाण्यावर जगू शकतात आणि पावसाच्या पाण्यावरच यांची वाढ होते. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.